जनक्रांती मोर्चातर्फे काय नेमकं आंदोलन?
आज जळगाव जिल्ह्यातील लोकशाही मार्गानं काम करणाऱ्या, लोकशाही संविधानावरती विश्वास ठेवणाऱ्या, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना चालणाऱ्या जनसंघटनांनी आंदोलन केलेलं आहे. जनसुरक्षा विधेयक, आम्ही त्याला कंसामध्ये जन असुरक्षा विधेयक म्हणतो. हे विधेयक महाराष्ट्रामध्ये कष्टकऱ्या गरिबांच्या मार्गानं आंदोलन करणाऱ्या, त्यांच्या न्याय हक्कासाठी, भाकरीसाठी, रोजगारासाठी लढणाऱ्या संघटनांचा आवाज दाबणारं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये डाव्या विचारसरणीच्या कडव्या संघटना असा शब्द वापरलेला आहे. खरं म्हणजे नक्षलवादी संघटना संपवण्यासाठी आधीही कायदे आहेत. हे कायदे असताना सुद्धा जिथे जिथे भाजपची सत्ता 10 वर्षापेक्षा जास्त काळ आली, मग तो मध्य प्रदेश असो, तो गुजरात असो किंवा आता महाराष्ट्र असो, तिथे तिथे हे विधेयक आणले गेलेले आहेत. हे विधेयक महाराष्ट्रामधल्या जनचळवळीमधल्या लोकशाही पुरोगामी नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून हे सरकार, विशेषतः देवेंद्र फडणवीसांचं सरकार या देशामध्ये लोकशाही संपवत आहे. महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला हरताळ फासत आहे आणि म्हणून आम्ही हे आंदोलन करतो.
जनक्रांती मोर्चातर्फे निदर्शनं करण्यात आली.
महाराष्ट्राच्या विधिमंडळात महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक नावाचं विधेयक बहुमतावर पास केलेलं आहे, मंजूर केलेलं आहे. हे बिल अनेक कायदे असताना, अस्तित्वात असताना अर्बन नक्षलवादाच्या नावावरती असे असंख्य कायदे आहे अर्बन नक्षलवाद नष्ट करण्यासाठी, पण त्या नावावरती हे बिल आणून महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचारांच्या संघटना, लोकशाहीवादी संघटना, मग त्या आंबेडकरवादी संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, कामगारांच्या संघटना असतील, आदिवासींच्या संघटना असतील किंवा अल्पसंख्याकांच्या संघटना असतील, या कायद्याचा गैरवापर करत या संघटनांच्या कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचं षडयंत्र महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून
प्रवीणदादा गायकवाडांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, महाराष्ट्र सरकारच्या दडपशाहीचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र सरकारच्या दडपशाहीचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.